बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
जसं आम्हाला मतदान आलं, ज्या दिवशी मतदान आलं त्या दिवसापासून आम्ही शरद पवारला कधीच सोडलं नाही.
हां. सत्तर वर्ष झाली जवळजवळ.
सत्तर सत्तर वर्षापासून आम्ही शरद पवारला मतदान केलेलं आहे.
सत्तर वर्षापासून मतदान त्यांनाच करतो. पण सांगाल त्या माणसाला अजून.
हो. आणि शरद पवारनं दगड जरी उभा केला, शरद पवार साहेबांनी दगड जरी उभा केला तरी सुद्धा आम्ही त्या दगडाला मतदान केलं, पण त्यांना सोडलं नाही.
सांगाल त्या माणसाला मग. हा, तरी त्यालाच मतदान. पवार साहेब
आणि ती दगड सारी आपापल्या मार्गानं पंख फुटल्यावर कशी पळतेची पाखरं, तशी ती ती माकडं सारी पळून गेली त्याच्यापासून.
बर. ते भ्रष्टाचारामुळेच गेली होय नाही?
आणि आता त्यालाच नुसतं त्यालाच ठेवलं जा पवार साहेबालाच नुसतं जागेवर ठेवलं आणि हे आपापल्या परीनं खाऊन पिऊन मजा करून सरी निघून गेली.
त्या जाग जाग मी शरद साहेबालाच मतदान करतोय. सांगाल त्या माणसाला, दगड जर उभा केलं त्या माणसाला मतदान केले पहिल्यापासून. आमचं माझं वय आता त्रेसष्ट वर्ष वय, चाळीस वर्ष झालं मतदान त्यांना, पवार साहेबाला मतदान करतोय. पवारच्याच मागे आम्ही आठ सत्तर.
नाहीच मतदान केलेलं.
त्याचंच मतदान शरद पवारच.
ही ही.